राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्षाचे प्रवक्ते आणि kalwa mumbra मतदारसंघातील आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या वाढदिवसानिमित्त आगळा वेगळा बॅनर ठाण्यामध्ये विविध ठिकाणी लावण्यात आलाय. बॅनरवरती uddhav thackeray, raj thackeray, सुप्रिया सुळेंसह rahul gandhi यांचा एकत्रित फोटो आहे. निष्ठावंतांचा इतिहास लिहिला जाईल तेव्हा जितेंद्र आव्हाड हे नाव आघाडीवरती असेल. सत्तेसाठी लाचार न होणाऱ्या विचारांशी तडजोड न करणारा ठाणेकरांना आव्हाड साहेबांच्या रूपाने निष्ठावान मुख्यमंत्री मिळेल असा आशय या बॅनरवरती लिहिण्यात आलाय. या बॅनरची सध्या राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे. याच बॅनरचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी hitesh panjad यांनी.
जितेंद्र आव्हाड यांचा आज वाढदिवस आहे आणि संपूर्ण ठाण्यामध्ये बॅनरबाजीला सुरुवात झालेली आहे. सत्तेसाठी लाचार न होणारा, विचारांची तडजोड न करणारा ठाणेकरांना आव्हाड साहेबांच्या रूपाने निष्ठावंत मुख्यमंत्री भेटणारच अशा आशयाचे बॅनर आपल्याला नितीन कंपनी परिसरात आपल्याला दिसून येत आहे.
आपण पाहिलं असेल की या बॅनरवर मी rahul gandhi ंचा देखील फोटो ठेवलेला आहे. त्यानंतर uddhav thackeray आहेत, raj thackeray आहेत, सुप्रियाताई आहेत, शरदचंद्र पवार साहेब आहेत. आपण पाहिलं असेल की जेव्हा पवार साहेब जेव्हा महाराष्ट्रामध्ये देशामध्ये फिरत असतात तेव्हा मुख्य जे कार्यक्रम असतात त्याच्यामध्ये सुप्रियाताई पवार साहेबांसोबत नेहमी आव्हाड साहेब दिसत असतात. म्हणजे कुठेतरी पवार साहेबांच्या वागण्यातून, त्यांच्या कृतीतून असं दिसून येतं की कुठेतरी आव्हाड साहेब हे पूर्ण uddhav thackeray साहेब, raj thackeray साहेब आणि rahul gandhi यांच्या जवळ नेण्याचा पवार साहेबांचा जो प्रयत्न चालू आहे, म्हणजे याच्यातून कुठेतरी दिसून येतं की thane जिल्ह्यातून महाराष्ट्राला एक निष्ठावान मुख्यमंत्री नक्कीच भेटणार.